पुन्हा आठव्यांदा मतदार राजाचा कौल आजमावण्यासाठी रायगडचे इंडिया आघाडीचे लोकसभेचे उमेदवार अनंत गीते यांनी प्रचाराचे रणसिंग मतदार राजाला साखर पेरणी करत पोलादपूर तालुक्यातील साखर गावातून वाजवले. दोन हजार एकोणीसला पराभवाची बीजे पोलादपूरमध्ये रोवली गेली म्हणून प्रचाराचा शुभारंभ नरवीर भूमीतून अशी कार्यकर्त्यांची चर्चा. रायगड बत्तीस लोकसभा इंडिया आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार अनंत गीते यांनी पोलादपूर तालुक्यातील नरवीर तानाजी मालुसरे यांच्या पावनभूमीतील साखर या गावातून आज जनसंवाद यात्रेची सभा घेऊन जनसंवाद दौरा सुरू केला आहे. त्यामध्ये इंडिया आघाडी आणि सर्व घटक पक्ष संघटना यांचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी अनंत गीते यांनी भाषणामध्ये प्रतिस्पर्धी उमेदवार सुनील तटकरे यांच्यावर टीकास्त्र सोडत ज्यांनी निष्ठेला कलंक लावला त्यांना धडा शिकवण्यासाठी रायगड लोकसभा निवडणूक रिंगणात आपण उतरल्याचे ते म्हणाले. तसेच येणारी निवडणूक ही गद्दारांना धडा शिकवणारी असल्याचे सांगितले. तरी प्रचाराची रणधुमाळी व रणनीती निवडणूक रंगतदार करणारे ठरणार. ब्युरो रिपोर्ट, झंझावात न्यूज.
पोलादपूरच्या या पवित्र भूमीतून सुरुवात करतो आहोत.
अनेक प्रश्न या तालुक्याचे आहेत. रोजगार जी निर्मिती या ठिकाणी ज्या पद्धतीने झाली पाहिजे, तरुणांना ज्या ठिकाणी रोजगार झाला पाहिजे त्या पद्धतीचा रोजगार आपल्याला कुठेही या ठिकाणी बघायला मिळत नाही. प्रत्येक तरुणाला आपल्या गावी राहता येईल यासाठी रोज रोजगाराची संधी साहेब आपल्या माध्यमातून भविष्य काळामध्ये आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करून देण्यासाठी आपण प्रयत्नशील राहिलं पाहिजे आणि आपण प्रयत्नशील राहाल हा निश्चितपणानं आमच्या सगळ्यांचा विश्वास आहे. जरी साहेबांचं या ठिकाणी प्रमुख मार्गदर्शन असलं तरी सुद्धा आपल्या सगळ्यांना या निमित्ताने माझी विनंती असेल की आपण जसे म्हणतो की मला जरी पक्षप्रमुखांनी या ठिकाणी उमेदवारी जाहीर केलेली असली तरी सुद्धा जर का माझे हात बळकट करायचे असेल तर निश्चितपणानं आदरणीय गीते साहेबांना आपल्याला पहिल्यांदा खासदार करणं खूप गरजेचं आहे.
ही लढाई निष्ठेच्या विरोधात नाही, निष्ठेसाठी आमची लढाई आहे आणि पोलादपूर हे निष्ठेचं एक प्रतीक आहे. या महाराष्ट्राला लाभलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या वीर पराक्रमातील जे निष्ठेचे अनेक मावळे होऊन गेले, त्या मावळ्यांपैकी जो शिरोमणी म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं ते नरवीर तानाजी मालुसरे यांची ही पावनभूमी. उमरठ हे त्यांचं जन्मगाव आणि म्हणून पोलादपूर ही निष्ठेची पावनभूमी आहे, पवित्र भूमी आहे. या निष्ठेच्या पवित्र भूमीतूनच या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ करण्याचा मी निर्णय घेतला, निर्धार केला.
आणि त्या निमित्तानं इंडिया आघाडीचा हा जनसंवाद दौरा साखर गावातून पोलादपूर तालुक्यातला हा आज या ठिकाणी सुरू झालेला आहे. ही लढाई निष्ठा जपण्यासाठी आहे, निष्ठा राखण्यासाठी आहे. ज्यांनी ज्यांनी म्हणून गद्दारी केलेली आहे त्या सर्व गद्दारांना धडा शिकवण्याकरता ही लढाई आता सुरू झालेली आहे. आणि म्हणून ज्या नरवीर तानाजी मालुसरे यांचं एक उदाहरण आपण निष्ठेचं प्रतीक म्हणून पाहतो, त्या नरवीर तानाजी मालुसरे यांच्या पवित्र स्मृतीला आणि त्यांच्या भूमीला प्रणाम करून या लढाईची सुरुवात आज साखर गावातून आम्ही केलेली आहे.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.